जाऊ दे संतोष निगम चित्रे माधव
सिकंदर आणि बाबेची गाडी. बघा काय
स्वागत आहे प्रसिद्ध बैलगाडी मालक ऋत्वी संदीप शेठ दापोलकर पार अवले पनवेल.
गाड्या सुटल्या, 3 सुटला या मैदानातला, तिघात लढत चालू आहे. अलीकडे महबूब आणि संभय, पलीकडे या ठिकाणी घाटमाता एक्सप्रेस सिंगम आहे. दोघात लढत अतिशय सुंदर. पलीकडे मोरानी आणि मैदानातला 4 मध्ये एकटाच पळतोय, एकच गाडी पळतोय, सुंदर अशी गाडी पळतोय, सुंदर आणि बकासूरची सुंदर असा गाडी आणतोय बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड, बकासूर आणि सुंदर. घ्या पुढची लढ घ्या. गडे क्रमांक 4 चा निकाल, गडे क्रमांक 4 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी मोराला या ठिकाणी ऑनलाईन 300 बघ, मोबाईल चेक करा. 6 5 ऐका, गडे क्रमांक 5 ऐका, या मैदानातला 5 जाहीर केला जातोय. गडे क्रमांक 5 तास क्रमांक 1 नाथसाहेब प्रसन्न बापूजी आंबेकर आंबेकर वडकी पुणे, शिवाय संतोष निकम मादळमुठी चितळे. गडे क्रमांक 5 तास क्रमांक 2 आई तुळजाभवानी प्रसन्न सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण ब. गडे क्रमांक 5 तास क्रमांक 3 शिवशंभर प्रसन्न अमित डोरे आयुष हरपळे फुरसुंगी. मैदानातला 5 पळतोय, 5 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा 4 गाड्या पळतात, 4 गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. पाण्याला कडेला शिरसोडीची रायफल आहे, अलीकडे घरणिकीचा राजा आहे, इकडे सुंदर आहे, सुंदर अशी गाडी पळते राजा आणि लक्षची गाडी. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला गड क्रमांक 6 सुटला आणि 6 मध्ये या ठिकाणी
5 गाड्या लढत पाहायला मिळते. 5 गाड्या पळतायत, कुणालाच कोण कमी नाही. काटाकीर लढत चालू आहे, कोण कुठं आणि कसा पळतोय पंच लक्ष द्या, लढत चालू आहे.
अलीकडे शंभू आहे, पलीकडे राजा आहे, दोघात लढत लढत शेवटला टप टाकला कोणी बघा.
दोघात लढत. शाळगाव हा गडी क्रमांक या मैदानातील 16. गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील
7 सुटला.
7 पळतोय.
7 मध्ये 2 गाड्या पळतायत. 2 गाड्यात लढत चालू आहे. बघा कोण सरळ आलाय.
गाड्या सुटल्या. सतीश उर्फ हरिभाऊ वासुदेव देशपांडे थोडा चचेगाव.
गाड्या सुटल्या. 8 सुटला या मैदानातला. 8 पळतोय. 8 मध्ये 3 गाड्या, 3 गाड्यात लढत चालू आहे. अलीकडे हरणे, पलीकडे आदत किंग आहे. दोघात लढत. सुंदर अशी गाडी पळतोय हरणे आणि सर्जा. हा
गाडी क्रमांक
सुटला या मैदानातला. एक गाडी अलीकडे माणसात आले, माणसात पळायला लागले, दुसरा बाहेर गेला. चौघात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत. पलीकडच्या कडेला या ठिकाणी तेजा पळतोय, अलीकडे विराट आहे. दोघात लढत आहे. सुंदर अशी गाडी पळते सर्जा आणि तेजा.
या मैदानातील 10 सुटला. 10 मध्ये 7 गाड्या पळतायत. 7 गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी ड्रायव्हर.
10 पळतोय. अलीकडे खंडे, पलीकडे सागर आहे, तिकडे या ठिकाणी सरदार आहे. सुंदर अशी गाडी पळते, सरदारची गाडी.
अतुल ड्रायव्हर अनवडीचा.
11 सुटला या मैदानातला. 11 पळतोय. 11 ती या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा 5 गाड्या
7 गाड्या पळत्यात. 5 गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. लढत आहे काटाकीर लढत.
पली
अलीकडे असगर, पलीकडे संभा, दोघात लढत चालू आहे.
आणि तिकडे स्वामी.
पलीकडे स्वामी. अतिशय सुंदर आणि प्रमोद निर्विवाद.
गाड्या सुटल्या या मैदानातला. गाड्या क्रमांक 12 सुटला आणि 12 ती या ठिकाणी 4 गाड्यात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत.
तिघात लढत चालू आहे. अलीकडे दोघं पळतात, दोघात लढत चालू आहे.
दोघात
पलीकडे अलीकडे भारत आणि पलीकडे अतिशय सुंदर.
शेवटला कोणी टाप टाकला बघा.
झाले. एक बाद झाला. सुंदर अशा 5 गाड्या पळतात. गाड्यावरती लक्ष द्यायचं. सुंदर गाड्या पळतात. जिगरबाज बैल आणि त्यावर बसणाऱ्या मर्दानी ड्रायव्हराचा खेळ आहे अतिशय सुंदर.
14 सुटला. 14 आहे का 15 आहे बघा. 14 पळतोय. बघा कोण कसा सरळ आलाय.
जंक्शनकरांचा सुलतान आणि कडेपूरकरांचा वजीर आला. त्याच्या नादानं पलीकडचा गेला, अलीकडचा पण इकडं आला. बघा सरळ कोण पळतोय. इथं गती असून चालत नाही. पलीकडचे जो झूम मोडले गाडी लक्ष द्या.
लढत चालू आहे, खेळ शिस्तीचा. एकच गाडी पळते
सुंदर अशी गाडी पळते वजीर आणि दादा रायफल, दादा ड्रायव्हर
ढवळचा.
आज 16 सुटला, 16 सुटला आणि 16 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा 3-4 गाड्या पळतायत, 4 गाड्यात लढत आहे. अलीकडे सुंदर अशी गाडी पळते राजा आणि कॉकटेल, पलीकडे माणिक आहे. सुंदर असा गाडी आणतोय बारीक ड्रायव्हर सिरसवडी खा. गडे क्रमांक 16चा निकाल. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी आदिरा सागर मधल्या लेंगरे आणि फळवाडे या गाडीचा एक नंबरला विजय बैल गाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या बारक्याचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला Pintu Sheth Modak Wadki, cocktail fans club Wadki यांचं कॉकटेल पळालं. आणि डावीला पळाला कुमारी वैष्णवी मोहन मधने MM ग्रुप पेठ यांचा बारका राजा. कॉकटेल आणि राजाची गाडी सुंदर अशी सेमीला पात्र केली. हिंद केसरीचा मान असलेला बारीक ड्रायव्हर शिरसवडीचा. गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातील 17 सुटला. 17 मध्ये सुंदर लढत चाललेली. सुंदर गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत लढत चालू आहे.
आणि अलीकडे माणिक आहे, पलीकडे मल्हार आहे, मधी सोने आणि इकडे महाकाल आहे, तिघात लढत आहे. अलीकडे माणिक लढत
लढत काटा खीर लढत चालू आहे. आणि इकडे सुंदर गाडी पळते शंभू आणि माणिकची गाडी.
माणिकराव मागण्या
या बैलगाडी क्षेत्रामध्ये सर्वात मोठ्या रकमेचं मैदान या ठिकाणी पाहायला मिळालं. कासेगावला 1 BHK चा मानकरी शंभू पळाला. त्याबद्दल या ठिकाणी या शंभू बैलाचे मालक अमित शेठ भाडळे, सुमित शेठ भाडळे आणि उमेश शेठ हरपळे फुरसुंगी यांच्याकडून विशालला 500 रुपयाचं बक्षीस झाले आणि समालोचन करताना 500 रुपयाचं बक्षीस झाले.
गाड्या सुटल्या. 18 पळतोय, लढत चालू आहे.
आपलं
19 सुटला या मैदानातला.
ए बारक्या खाली बस.
19 पळतोय, 19 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे.
सुंदर गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. दोघात लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर.
अलीकडे परमा, पलीकडे रुबा.
20 मध्ये सुंदर लढत चाललेली. सुंदर गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे.
20 पळतोय, 20 मध्ये या ठिकाणी धुरळा उडायला लागलाय. कोण कोणाला कमी नाही. अलीकडे सोमे, पलीकडे तेज आहे, दोघात लढत लढत शेवटला कोणी टाप टाकला बघा.
दोघही जुने आणि 21 सुटला.
21 मध्ये लढत चाललेली. सुंदर गाड्या पळतायत. 9 गाड्या, 9 गाड्यामध्ये लढत चालू आहे. लढत काटाकीर चालू आहे.
21 21 पळतोय. अलीकडे बाजे, तिकडा सोने, पलीकडे राजे, तिघात लढत आहे. सुंदर गाडी पळते सोने आणि बाजीची गाडी.
नाव घ्या मामाचं. सर्वसामान्याच्या कुटुंबामधून आलेला हा मामा ड्रायव्हर आहे.
गडे क्रमांक 21 चा निकाल. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी बाजीप्रेमी शाह महेश, शाही महेश पवार कापिल करवडी. 22 सुटला या मैदानातला. 22 पळतोय. 22 मध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत आहे. अलीकडे मल्हार, पलीकडे बबे, दोघात लढत. सुंदर अशी गाडी पळतोय. आंबेगावकरांचा बब्या. एकामेकाला धरलं पाहिजे. गाड्या सुटल्या. 23 सुटला या मैदानातला. 23 पळतोय. 23 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे.
लढत चालू आहे. पलीकडे सरपंच, अलीकडे लढत आहे. लढत काटाकीर. पुन्हा एकदा विशालचं निर्विवाद वर्चस्व. या मैदानातील 24 सुटला. 24 मध्ये लढत चाललेली. सुंदर गाड्या पळतात.
एक आला बाहेर.
एक बाहेर, त्याबरोबर दुसरा मार्गस्थ. तिकडे 3 पळतात. तिघात लढत चालू आहे. अलीकडे इकडे शिकराय, पलीकडे सुंदर गाडी पळते.
बादलची गाडी दोघात लढत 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 झाली.
अलीकडे मांडव्याचा बाळू, पलीकडे बुधाचा मुश्री. गाड्या सुटल्या. गडे क्रमांक या मैदानातील 25 सुटला. 25 मध्ये सुंदर लढत चाललेली.
एक गेला पलीकडं.
सुंदर गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे.
25 पळतोय.
लढत काटाकीर. अलीकडे सुंदर अशी गाडी पळते. अतिशय सुंदर निर्विवाद वर्चस्व.
येऊ द्या 26 ते 35 वाले गाड्या आतणा. गडे क्रमांक सुटल्या. गाड्या सुटल्या. 26 सुटला. एक गाडी बाहेर गेली. एका मला दुसऱ्याचं मात्र सरळ किती जण पळतायत बघा. चौघात या ठिकाणी 5 जणात लढत चालू आहे. 26 पळतोय या मैदानातला. 26 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशी लढतोय. सुंदर असा गाडी आणतोय विकास ड्रायव्हर कामतीकर. 27 सुटला या मैदानातला. 27 पळतोय. 27 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे.
सुंदर गाड्या पळतायत. सुंदर गाड्या बरोबर सुंदर लढत चालू आहे. 7 गाड्या, 5 गाड्यामध्ये लढत आहे. 14 लढत चाललेली.
बघा लढत पलीकडे
पलीकडे गलास आणि अलीकडे अतिशय सुंदर पोलाड तात्या.
गाड्या सुटल्या. 31 सुटला. 31 पळतोय. 31 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतोय. सुंदर अशी गाडी पळतोय. किरण ड्रायव्हरची गाडी. ड्रायव्हर इंजिनियर आहे, सिव्हिल इंजिनियर.
विनोद महापुरे तोंडोलीकर या स्टेजकडे या गाड्या सुटल्या. 28 सुटला आणि 28 मध्ये लढत चालू झाली.
28 पळतोय. 28 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे.
सुंदर गाड्या पळतात, गाड्यावरती लक्ष द्या. 8 आणि तटीची लढत आहे.
पलीकडे सर्जा, अलीकडे बादल आहे. दोघात लढत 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 झाली.
गाड्या सुटल्या. गडे क्रमांक या मैदानातील 29 सुटला आणि 29 मध्ये सुंदर लढत चालली.
सुंदर गाड्या पळतात, गाड्यावरती लक्ष द्या. जिगरबाज बैल आणि त्यावर बसणाऱ्या मर्दानी ड्रायव्हराचा खेळ पाहायला मिळतोय. सुंदर अशी लढत आहे. 5 गाड्यामध्ये आठी आणि तटीची लढत. लढत झाली 2 गाड्यात आठी आणि तटीचे. पंच निकाल द्या.
राज गाड्या सुटल्या. एक बाहेर गेला. 8 जण पळतायत. 8 जणात या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत.
सुंदर लढत चालू आहे.
सुंदर
सुंदर गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे.
अलीकडे राजय, पलीकडे बिरय.
6च्या 6 पळतायत.
लढत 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 झाली.
इजो ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग आणि पलीकडं
आबा ड्रायव्हर आबाईच्या वाडीचा.
दोघात लढत झाली.
काल दिला जाणार नाही. गाड्या सुटल्या. 32 सुटला या मैदानातला. 32 पळतोय. 32 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. अलीकडे किवळकरांचं भुंड पळतोय. सुंदर महादेव आणि सुंदरची गाडी दिली जाणार नाही.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. भव्य दिव्य असं आयोजित केलेलं अमरापूरकरांचं मैदान आणि या मैदानातला गट क्रमांक
33 पळतोय. 33 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळतोय. डोंगी एक्सप्रेस नंदी आणि शिरोडेकरांचा लारा. अक्षय ड्रायव्हर हरपळवाडीकर. 34 सुटला या मैदानातला. 34 पळतोय. 34 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत. अलीकडे सोने आणि छोटा बादल आहे. दोघात लढत चालू आहे. लढत चालू आहे. अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या. 35 सुटला या मैदानातला. 35 पळतोय. 35 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. 35 पळतोय, लढत अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. भव्य दिव्याचं श्रीरंग आनंदा पवार यांच्या तृतीय सन्मानार्थ आयोजित केलेलं भव्य दिव्य मैदान.
36 पळतोय या मैदानातला. सुंदर अशी गाडी पळते, भुयालची गाडी, लेंगऱ्याचा दादा. वळवा. गाड्या सुटल्या. 37 सुटला या मैदानातला. 37 पळतोय. 37 मध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत, लढत चालू आहे. अलीकडं तुफान आणि राजा पळतोय. अतिशय सुंदर.
इकडे या.
38 सुटला या मैदानातला. 38 पळतोय. 38 मध्ये या ठिकाणी 9 गाड्या आहेत. 9 गाड्यात लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. पलीकडे पकडे, अलीकडे सोडे, सुंदर अशी लढत आहे. इकडं महाकाल आहे, पलीकडे बवाल आहे. काटा कीर लढत झाली. गाड्या सुटल्या. 39 सुटला या मैदानातला. 39 पळतोय. 39 मध्ये या ठिकाणी धुरळा उडायला लागला. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. पलीकडे सुरुळकरांचा बंडे, इकडे त्यांच्या जोडा शंकर आहे. सुंदर अशी गाडी पळते, बंडे आणि शंकरची गाडी. सुटल्या. 40 सुटला या मैदानातला. 40 पळतोय. 40 मध्ये धुळा उडतोय. भव्य आणि दिव्य शिस्तबद्ध मैदान. आणि या मैदानातला 40 पळतोय. 40 मध्ये या ठिकाणी लढत आहे. पड्याल्या करला सोडे, अलीकडे राजा आहे. दोघात लढत झाली. आड्या सुटल्या. 41 सुटला. 41 पळतोय. कैलास श्रीरंगानंद पवार दादा याच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान. एकामुळे किती जणांचं नुकसान झालं बघा. सुंदर गाडी पळते, सुंदरची गाडी.
सुंदर आणि हरण्या वाघाचा चॉकलेट बाय शंभू. गाड्या सुटल्या. 42 सुटला या मैदानातला. 42 पळतोय. 42 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर अशी लढत चालू आहे. दोघात लढत. अलीकडे म्हातारे शिवाय ज्यानं काळ गाजवला, अजून गाजवायची अंगात रग आणि धमक आहे असा.
असोद आसोदकरांचं धूम पळालं आणि त्याच्याबरोबर शिवा.
गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या. 43 पळाला, 43 पळतोय. 43 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्या ती या ठिकाणी लढत चालू आहे. दोघात लढत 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 झाली. अलीकडे दख्खन.
गड क्रमांक 43 चा निकाल.
गाड्या सुटल्या.
तास क्रमांक 4 नली गाडी भैरवनाथ प्रसन्न तांबवे खुटारी ब आणि तास क्रमांक 5 नली गाडी निनायदेवी प्रसन्न शिरे वांगी या दोन गाड्यांना सामना निकाल आहे. दोन्ही बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक अभिनंदन.
द्या निकाल्या. सुंदर अलीकडे सुटल्या. एक गाडी माणसातनं बाहेर गेली, दुसरे बाहेर गेले, तिसरी बाहेर गेले, चार जण सरळ पळतायत.
कसा धुळा होतोय बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा चलाकीपणा बघा.
इथं गती असून चालत नाही, शिस्त महत्वाची. पलीकडे आदेकरांचा पिंटे, अलीकडे सुंदर अशी राजाची गाडी, दोघात लढत झाली. 46 सुटला. 46 पळतो या मैदानातला. 46 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालू आहे 46 मध्ये. अतिशय सुंदर. 47 सुटला या मैदानातला. 47 मध्ये या ठिकाणी 9 गाड्या पळतायत. 9 गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. पहिल्यांदा या ठिकाणी 9 गाड्या पळतायत. 9 गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. अलीकडे बॅटरी, पलीकडे लढत हिरा पाला. लढत झाली दोघात.
गाड्या सुटल्या. गड क्रमांक 48 सुटला. 48 मध्ये सुंदर लढत चाललेली. सुंदर गाड्या पळतायत. 5 गाड्यामध्ये लढत चालू आहे.
सुंदर अशी गाडी पळतोय. महागावकराचा शंभू आणि वडगावकराचा शायना.
शायनर
वाघावचा शंभू.
शंभू उठतोय बसतोय उठतोय बसतोय, धर लागना. अहो काढाय बाहेर.
49 सुटला. आप्पा घ्या सगळे माणसं मागा. 49 पळतोय.
अतिशय सुंदर.
ओ साखरा.
47चा निकाल. कैलास वंश बुमरस गाड्या सुटल्या. शेवटचा 50 सुटला, 50 सुटला या मैदानातला शेवटचा. गाड्यावरती लक्ष द्या. शेवटचा 50 पळतोय. 50 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. अलीकडे सुंदर आणि पलीकडे सुंदर, घरचा साथ, दोघात लढत.
पहिला सेमी या ठिकाणी या मैदानातला सुटला आणि 9 गाड्यात लढत चालू आले. कोण होतोय फायनलसाठी पात्र? एक सुपर फास्ट बाहेर गेला. इकडे 8 गाड्यात लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये या ठिकाणी अतिशय सुंदर अशी लढत. लढत नाही शेवटच्या क्षणाला
मांडव्याचा शील
निर्वाद वर्चस्व.
सर्जा आणि तेज सुटल्या.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल 2 सुटला आणि 10 गाड्यात लढत चालू आहे.
कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचंही नाही,
कारण हा 8 पायाचा माळा आहे.
बघा कसा धुरळा उडतोय 2 मध्ये.
बैला बरोबर ड्रायव्हरचाही कस पण आलाय.
अलीकडे 302, पलीकडे राजा, दोघात लढत लढत लढत.
दोघा सुंदर अशी लढत लढत झाली. फायनल या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालू आले.
9 गाड्या पळतात, 9 गाड्यात या ठिकाणी लढत चालू आहे.
अटी तटीची लढत आहे.
सुंदर लढत चालू आहे. 3 मध्ये लढत चालू आहे. बघा लढत, पलीकडे शंकर, अलीकडे रायफल आहे, अलीकडे रायफल आहे, मध्ये भुयाल, तिघात लढत झाली.
सुटला आणि 4 मध्ये धुळा उडायला लागला.
ओ माणसं मागे माणसं.
पावसात धुरा उडतोय 4 मध्ये.
कशी लढत आहे, कशी लढत आहे. सेमी फायनल या मैदानातला 4 अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
बक्षीस आले आणि समोरच्या 1000 रुपये बक्षीस आले.
गाड्या सुटल्या. एक सुपर फास्ट बाहेर गेला. इकडे 6 गाड्यात लढत चला. कोण होतोय सेमी फायनल 5 मध्ये फायनल पात्र.
लढत चालू आहे 5 मध्ये. बघा कसा धुरळा उडतोय.
सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत.
पलीकडे वजीर, अलीकडे माणिक, लढत झाली.
शेवटच्या क्षणाला निर्विवाद.